रेट उतरलो, मगाशी 800 होती, आता 700 झाली. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज मी इलय मालवणात, ॲक्च्युली इलेलं आहे मासे देव केलं आहे. तर आज म्हटलं एक व्हिडिओ पण करूया. तर आज एक लिलावाचा व्हिडिओ करूया. आज surmai भरपूर दिसता म्हणून व्हिडिओ करू घेतलाय, नाही तर आधी व्हिडिओ करूचा काय प्लॅनिंग नव्हतो. तर चला बघूया आज surmai कशी असते ती, काय रेट असा सुरमईला तो. चला मित्रांनो आपण आता इलो लिलावात. हे बघा इकडे मोठे surmai असत, बघा मोठे surmai असत. डॅडी कसे झाले? 800 रुपये किलो. 800 रुपये किलो आहे बघा, भरपूर होते. मी झालंय लेट येऊक. आणि साईडला सगळे सुरमईच असत. सुरमई बाबा काका साईडला सगळे surmai करली. बाबू का कसे किलो झाले?
हे 300 रुपये किलो.
300 रुपये किलो आणि सरंगे 400 रुपये किलो. सरंगे मोठे आहेत आणि सनाके आहेत, 300 रुपये किलो. बरेच होतात. बॅनी करली कशी?
करली 250 रुपये किलो.
250 रुपये किलो. बघू शकता सगळीकडे सनाकेच असत. सनाके 350 रुपये. करले असत जास्त, ते सनाकेच असत. हे पण असत सनाके. लुईस कशी ती?
तुम्ही पाहिजे काय? फक्त 300 रुपये, फक्त 300 रुपये.
फक्त म्हणजे खूपच स्वस्त.
व्हरायटीचा माल आहे आपल्याकडे.
तू व्हरायटीचाच देतोस ना सगळा.
एवढा तुम्हाला व्हरायटीचा माल मिळणार कुठे? हा एवढा चांगला माल आहे.
malvani बोललास तरी चला, त्यांका कळता. <laughs>
malvani नाही समजलं चालेल रे, पण मराठी कळायला पाहिजे.
malvani बोल रे, malvani काळा पाया.
आणि काय घेणार बघ मग.
300 रुपये किलो ना. एक एक किती बसतो ते किलो?
300 रुपये किलो, किलोला 4 बसणार.
4 बसतो. तर हे बघा हे किलो 4 बसतात सनाके. आणि करली कशी?
करली आहे मोठी करली 500 रुपये, बारके करली 200 रुपयाला दोन.
मोठी 500 रुपये घे.
या साईडला पण सगळे सनाकेच असत. 4 किलो झाले. आणि इकडे आपले एक नवीन यूट्यूबर मित्र, काय तर चॅनलचं नाव तुझ्या?
विसरलं. मुक्काम पोस्ट malvan.
मुक्काम पोस्ट malvan. तुझ्या तोंडानं ऐकायचं आता रे. तर आपला मित्र दत्ता, आणि दत्ताच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मुक्काम पोस्ट malvan. दत्ताचे पण असेच मासे वगैरे माशाचे असतात, असे टाकीच जा रे माशाविषयीचे, म्हणजे आमका रेट कळत आहेत कसो होतो, बरोबर ना? हे करली कशी आहे दत्ता?
500 रुपये आणले सगळे, 10.5.
500 रुपये. इकडे आपला अजून एक मित्र देवबागकर, काय घेऊन इलं रे सिद्धेश? बांगडे. अरे बाकीच्यांका सणा काय गावले, तूच बांगडे आणलंस. हा काय रे? गावान दे, गावान दे. बघा करले असत 500 रुपयाक सगळे ना दत्ता? 1 2 3 4 5 2 5, 500 रुपयाक सगळे करले. हे खरबे बांगडे ना?
होय,
तो कसो टोपलो?
200 रुपये.
खरबे बांगडे स्वस्त होत रे, भारी मग.
एका नाही ते काय तो विचार
तर इकडे असत बांगडे, हे पण बांगडेच असत. आता कसे बांगडे? 200 रुपये टोपलो. पण सनाकेच असत, करली असत. 250 रुपये किलो असत. बोडाई करली पण असत.
बोल काय ता
डोमा
काय पाहिजे? हे सगळं 300 रुपये.
हे सगळं 300 रुपये,
हो, करले पण त्याच्यात 300 रुपये.
एकदम स्वस्त. हे पण सगळे सनाकेच. सोनू कसे? 300 रुपये किलो ना? किती येतात एका किलोत? 3-4. होय असत करले ताजे ताजे. बोडाई शेंगटी ह्या काय कोकरे ना?
अय्ये काय त्याला 300.
हे बॅनी, हे शेंगटे कसे? शेंगटे कसे?
हा तेन देऊन घे ना.
डायन मोठा मोठा डायन. सगळीकडे सनाकेच असत, सनाक्याचा बाजार.
तर सौंदाळे मोठे कसे ते? 1100. हे पण सौंदाळे मोठे असत. 1000 रुपये. सौंदाळे सगळ्याचे 600 रुपये. 600 रुपये सगळे मासे. सगळ्याचे 400 रुपये बळ्या सकट. करली स्वस्त आणि surmai स्वस्त, म्हणजे सनाके. काकी ही करली कशी? आवशी करली कशी? घे ही करली कशी? 200 रुपये. ही पण 200 रुपये. हे पण 200 रुपये. 200 रुपये. परत करले इले.
काय नाही, 200 नाही तर नाही.
तर बघा असं टायगर आणि बांगडे. बाबू काय काय घेतलं? हे टायगर घेतलं बघूया.
नाही बघ.
तर असं मोठे surmai परत इले. तर ह्यो असा गनो आणि ही गण्याची चाय आणि ही गण्याची बॅग.
व्हिडिओ पाठवून दे, जाऊन दे सगळे एका जागा.
<laughs>
पैसो ना, 2 करोड आहे, 2 करोड आहेत, 2 कोटी रुपये आहेत.
गण्या गण्या असतील लय पैशावालो माणूस हा, तरी माझ्या हाफ पॅन्टेर फिरता.
हेका लुटायचा, हेका लुटायचा सांगायचा दुपारी 12 नंतर लुटायचा का?
काय करताल गरीब ना विचार.
ए 12 नंतर.
रेट उतारलो, मग अशी 800 होती, आता 700 झाली. मोडूचो गण्या कसो यो? तू सांग ना, तू सांग ना. नाही माका तूच सांगा खंय.
विचार रे
तुका काय भीती वाटता सांगा?
माका रेट माहिती नाही कोण सांगला ना तो एका विचार.
दादा कसो यो मोडचो? कसो किलो? 400 रुपये किलो. गणू भियाता सांगा. असत चावलारा मोरी बांगडे असत.
ए अण्णा जाळी पाठव रे अण्णा.
हे सगळे बांगडे. बांगडो बांगडो बांगडो. हे मी घेतलंय. ही करली आपण घेतलं. आता घेऊया कापून मस्तपैकी.
2000.
2000, 1000, 50, 1150, 1250, 1350, 1450, 1450, 1450, 1450.
काय हे ना आपले बुगडी, हे बघा बुगडी, माका वाटतं टुना म्हणतात तो ह्योच. हे कसे सर?
पाच वेटा ना
पोपट
अण्णा, 1450.
बघा इकडे सगळे बांगडेच बांगडे. 4 surmai 16 किलो. सरंगे इले 450 रुपये किलो सरंगे, 450. तर हे बघा, हे जे बोटी इलेत हे डायरेक्ट ताजे ताजे मासे घेऊन येतात इथे. म्हणजे रात्री मध्यरात्री जातात आणि सकाळी येतात. हे बघा आता ते लोक परत जातात. हे मित्रांनो इकडे मासे घेतलात की इथे कापून हवे असतील तर या साईडला कापून भेटतात. हे बघा हे सगळे surmai कापूसाठी इले आहेत. कुर्ल्याचे पण जाळी असत. हे बघ
जिवंत.
जिवंत कुर्ले का की कसे ते जाळी?
मी विकतोय 600 700, आज मी 400 देतो.
अच्छा, 600 400 रुपये जाळी आहे. कुठचे पण घ्या, साधारण 1 किलोच्या आसपासच.
हो, 1 किलो वर जातो.
नाही, 1 किलोच्या आसपासच.
7-8 असे असतात चाळी.
आता मी चाललोय घरी. करली घेतलंय आज. surmai खूप स्वस्त होती तशी, 600 रुपये 700 रुपये. आता शेवट शेवट 650 600 रुपये रेट इलो. आणि जे सनाके असतात ते 200 रुपये 250 रुपयानं असं रेट इलो किलो. बांगडो 200 रुपये टोपलो होतो आज. परत आपली जी करली असता ती पण 200 रुपयानेच किलो होती. तर आज मासे खूप स्वस्त होते. तर आता आपण निघाया घरी. चला बाय बाय.